हां, हॅलो.
हा, बोल ना.
कुठं आहे तुम्ही?
मी बाहेर आहे शेतावर.
बरं बरं. अहो, जेवण केलं का?
नाही रे.
अहो, किती वाजले आता? 1 वाजून गेलाय. स्वतःची काळजी घेत जा ना. किती वेळ झाला? पहिलं घरी जा, एक परात घ्या, त्याच्यामध्ये दोन चार चपात्या किंवा भाकरी चुरा आणि पहिलं जेवण करा आणि व्हिडिओ कॉल करा बरं मला, म्हणजे मला समजेल तुम्ही खरंच जेवताय का नाही जेवताय.
मला भूकच नाही आहे.
अहो, कशी भूक नाही तुम्हाला? असं कसं बोलता तुम्ही? मी नाही देतो तुमची काळजी घ्यायला. थोडे दिवस थांबा, मग बघा मी तुम्हाला कसं 9 वाजता जेवू घालत जाईल. आणि तुम्ही बाहेर शेतावर काय करू राहिले?
अरे पण मला
किती ऊन आहे, तुम्हाला काही कळतंय का?
हे कांद्याला पाणी धरतो.
अहो, काय कांद्याला पाणी धरतो आणि काय आहे? ऊन किती आहे. जा पहिलं घरी जा बरं आणि जेवण करा आणि थंड मस्तपैकी काहीतरी सरबत वगैरे काहीतरी घ्या बरं.
बरं, बघतो, सांगतो मम्मीला सरबत पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
नाही नाही, मला पहिलं तुम्ही घरी जाऊन फोन करून किंवा व्हिडिओ कॉल करा आणि मला पहिलं दाखवा बरं. मला खूप काळजी वाटते तुमची.
बरं बरं, जातो. हा, जातो.
हो, जा आणि मला करा बरं फोन. जा. किती वेळ झाला आहे जेवायला? किती टाईम करता तुम्ही जेवायला? असं नका करत जाऊ ना, स्वतःकडे लक्ष देत जा ना थोडंसं.
चालेल चालेल, आता तू येणार आहे ना काळजी घ्यायला मग?
हो. बरं बरं, चालेल. हो, येणारच आहे.
ठेवू का?
हो.
अरे दमलो यार लय आज, लय काम होतं आज ऑफिसमध्ये. बरं ऐकणार, आणि मी लय दमलेलो आहे, मला भूक लागलेली, मला लय भूक लागली, मला जेवायला वाढ बरं पहिले.
तुमचं काय भूक लागली तर मला डोकं दुखू राहिले. अहो, माझ्या सगळ्या मैत्रिणी कुठं कुठं फिरायला गेले, त्याच्यामुळे माझं इतकं डोकं दुखू राहिलं ना. आपण म्हणजे आपण कुठं फिरायला तर जात नाही.
त्यांना फिरायला जायचं आणि तो डोकं दुखायचं काय संबंध?
मला काही माहीत नाही आहे. मला ऑनलाईन 2-3 ड्रेस आवडले आहेत.
अरे मला जेवण तर घाला आधी.
मला 10,000 रुपये तुम्ही, मला 10,000 रुपये तुम्ही आधी पाठवा, तरच तुम्हाला जेवायला भेटेल आणि तरच तुम्हाला पाणी भेटणार आहे.
मला भूक लागलेली आहे आधी.
पाठवा ना पटकन. काय माणूस आहे. काय म्हटलं, लग्न झाल्यानंतर आपली चांगली हाऊस होईन, मौस होईन,
1000 received on PhonePe.
पाठवले
Name your signal.
कशाचं काय?
बहुत बहुत धन्यवाद।
किती पाठवले?
पाठवले आता तरी आता 5 पाठवलेत.
5 मध्ये काय नाही होत.
अरे मला आधी जेवू घाल, नंतर 5,000 दे.
नाही नाही, तुम्हाला कळतंय का काही? माझं डोकं त्याशिवाय राहणार नाही.
तेवढेच 5,000 शिल्लक आहे अकाउंटवर, राहू दे ना.
कशाला? कुठं फिरायला तर घेऊन जात नाही आणि काही ऑनलाईन शॉपिंग पण नाही.
बरं ठीक आहे, जाय आता, पाठवले 10,000, जाय.
Received on PhonePe.
हां, पाठवले ना.
Name your signal.
आता माझं खूप डोकं दुखू राहिलं, मी थोडंसं आराम करते.
बहुत बहुत धन्यवाद।
आणि मला जेवू कोण घालणार?
तुम्ही का लहान बाळ आहे का?
आता काय दुसरं लग्न करू का जेवण करण्यासाठी?
तुम्ही का लहान बाळ आहे का?
हा?
तुम्हाला घेता नाही येत का? स्वतःच्या हाताने खाता नाही येत का?
लग्नाच्या आधी तर तोंड घेऊन म्हणत होती, अहो तुम्ही बाहेर नका जाऊ, काळजी घ्या स्वतःची. आता आता 10,000 रुपये दे आणि मला शॉपिंग करायला जायची. त्यावेळेस काय गोड गोड बोलत होती.
तुम्ही माझ्या डोक्यात नका जाऊ हा.
हा, काय डोक्यात नका जाऊ.
अरे कहना क्या चाहते
मला एकदा डोकं
त्यावेळेस गोड गोड
हो?
दुखतंय.
बोलायची, घरी या, 4-5 भाकरी चुरा, जेवू घाला.
अरे बाबा, 4-5 भाकरी खाता कशाला तुम्ही?
अरे हा? हा? तुला आत्ता मला इथं भूक लागली ते दिलं सोडून, मी इथं एवढं दमून आलेलो आहे.
तुमचं दमून आलेलं ते जाऊ द्या, माझं डोकं दुखतंय.
मग
तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ जाऊ नका, आणखीन माझं डोकं दुखल.
डोक्यात जाऊ नका.
जेवढं सांगितलं तेवढं कामं करत जा.
नाही काढणार. काय करता तुम्ही?
आणि कुठं जायचं बोंबलात तुला हिंडायला तुझ्या मैत्रिणी बरोबर?
तुमच्या बरोबर जायचं होतं, तुम्ही नेता का?
आता तर मैत्रिणी बरोबर म्हणली.
अहो म्हणजे ते पण गेलेत ना फिरायला, मग आपण पण जाऊ असं मला म्हणायचं होतं.
मला सुट्ट्या नाही देणार माझा बॉस.
तुमचं कायमचं तेरड गाणं असतं, मला सुट्ट्या नाही, मला सुट्ट्या नाही, मला सुट्ट्या नाही.
अरे त्या बाया बॉसला त्याची बायको त्रास देते, मी काय करणार आहे मग त्याला?
मग मी पण तुम्हाला त्रास देईन.
तू त्याच्या बायकोला फोन कर आणि त्याला म्हणा तुम्ही पण चला ट्रिपला, मग आपण सगळे जाऊ ट्रिपला.
ठीक आहे. बरं तुम्ही आता डोकं तुमचं गरम झालेलं आहे, मी तुम्हाला गरम पाणी आणते पाहिजे.
मला जेवण करायचं आहे आधी, गरम पाणी काय पाहिजे ते मला?
बरं मग तुम्हाला गार जेवण आणते आता मी सगळं करून ठेवलेलं आहे.
गार जेवण नाही, गरम पाहिजे मला.
गरम नाही तर पोळ्या ते करून ठेवलेलं आहे, मग ते कोण?
भाजी भाजी तरी गरम करून आण मग.
अजिबात जमणार नाही, जे आहे तसं खायचं गपचूप, जास्त नका बोलू आता.
जाय, लग्नाच्या आधी एक म्हणायची आणि
अहो मग तुम्ही पण लग्नाच्या आधी माझ्याबरोबर फोनवर लय गुल्लू गुल्लू बोलायचे आणि आता कशी करता? तुम्ही पण बदललेत ना, मग आता मी पण बदलायलाच पाहिजे ना तुमच्यासारखंच. चला या जेवण करून घ्या, चला. इथं नाही आणणार मी जेवायला, तिथं बसा किचनमध्ये जेवायला.
जाऊ दे. माझी चुकी झाली, लग्न केलं म्हणून. चला.
मग कशाला केलं? मी तुमच्याकडे आले होते का म्हणायला? हा नुसतं माझ्याबरोबर भांडण्याचं कारण शोधित राहते कधी पण.
चला आता दे मला जेवण.
नाही आता नाही, आता नाही निघणार.